बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी कर्मचाऱ्यांची नियुक्ती, ओळखपत्र वितरण आणि प्रशिक्षण याबाबतची प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाली आहे. Kolhapur जिल्ह्यातील विधानसभेच्या 10 मतदारसंघात मतमोजणीसाठी 1174 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शनिवारी दुपारपर्यंत मतमोजणीचा कल स्पष्ट होईल. Kolhapur चा मतदार राजा कुणाच्या बाजूने कौल देतो आणि कुणाला विजयाचा गुलाल लावून विधानसभेत पाठवतो याबद्दल प्रचंड उत्सुकता लागून राहिली आहे. दरम्यान मतमोजणी केंद्राच्या 200 मीटर परिसरात प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आला आहे.
Kolhapur जिल्ह्यातील विधानसभेच्या 10 जागांसाठी बुधवारी 76.63% मतदान झालं. आता 23 तारखेला म्हणजे शनिवारी होणाऱ्या मतमोजणीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आमदारकीची लॉटरी कुणाला लागणार याबद्दल चर्चेला उधाण आलंय. तर दुसऱ्या बाजूला मतमोजणीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. जिल्ह्यातील 10ही मतदारसंघात शनिवारी सकाळी 8 वाजता टपाली मतपत्रिकांची मोजणी सुरू होईल. त्यानंतर काही वेळात म्हणजेच 8:30च्या सुमारास EVMवरील मतमोजणी सुरू होईल. मतमोजणीसाठी सकाळी 6 वाजता शासकीय कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहणं आवश्यक आहे. त्या दृष्टीनं मतमोजणी कर्मचाऱ्यांना आज प्रशिक्षण देण्यात आलंय. त्यानंतर नियुक्ती आदेश आणि ओळखपत्र वितरित करण्यात आली. निवडणूक प्रक्रिया आणि मतदानासाठी ज्या मतदारसंघात कर्मचारी कार्यरत होते त्यांना मतमोजणीसाठी दुसऱ्या मतदारसंघात पाठवण्यात आलंय. निवडणूक आणि मतमोजणी प्रक्रियेविषयी संशयाला वाव राहू नये यासाठीही खबरदारी घेण्यात आली आहे. दरम्यान मतमोजणीच्या ठिकाणापासून 200 मीटर परिसरात प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आलाय. सुमारे 1174 कर्मचाऱ्यांना मतमोजणीसाठी प्रशिक्षण देण्यात आलंय. EVMवरील मतमोजणीसाठी 176 पर्यवेक्षक, 186 मोजणी सहाय्यक आणि 196 सूक्ष्म निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर पोस्टल मतपत्रिकेच्या मोजणीसाठी 154 पर्यवेक्षक, 308 मोजणी सहाय्यक आणि 154 सूक्ष्म निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. पाहूया Kolhapur जिल्ह्यातील कोणत्या मतदारसंघाची कुठं मतमोजणी होणार आणि किती फेऱ्यांमध्ये होणार. 271 चंदगड विधानसभा मतदारसंघ, 28 फेऱ्या, मतमोजणी ठिकाण पॅव्हिलियन हॉल गडहिंग्लज. 272 राधानगरी मतदारसंघ, 31 फेऱ्या, मतमोजणी ठिकाण तालुका क्रीडा संकुल जवाहर बालभवन गारगोटी. 273 कागल मतदारसंघ, 26 फेऱ्या, मतमोजणी ठिकाण जवाहर नवोदय विद्यालय कागल.
274 Kolhapur दक्षिण मतदारसंघ 23 फेऱ्या, मतमोजणी ठिकाण व्ही. टी. पाटील सभागृह, ताराराणी विद्यापीठ, राजारामपुरी, Kolhapur. 275 करवीर मतदारसंघ 26 फेऱ्या, मतमोजणी ठिकाण शासकीय धान्य गोदाम, रमणमळा, Kolhapur. 276 Kolhapur उत्तर मतदारसंघ 23 फेऱ्या, मतमोजणी ठिकाण शासकीय धान्य गोदाम, रमणमळा, Kolhapur. 277 शाहूवाडी मतदारसंघ 25 फेऱ्या, मतमोजणी ठिकाण जुने शासकीय धान्य गोदाम, तहसीलदार कार्यालयाजवळ, शाहूवाडी. 278 हातकणंगले मतदारसंघ 24 फेऱ्या, मतमोजणी ठिकाण शासकीय धान्य गोदाम, हातकणंगले. 279 इचलकरंजी मतदारसंघ 20 फेऱ्या, मतमोजणी ठिकाण राजीव गांधी सांस्कृतिक भवन, इचलकरंजी. 280 शिरोळ मतदारसंघ 22 फेऱ्या, मतमोजणी ठिकाण मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, शिरोळ.